हा, हे थोडी का बारीक हे बघ बरं. हे
लय बारीक रे, मला जरा मोठी पाहिजे रे, मला वाटते एवढी बारीक.
हा, मोठी मग.
आवाज घेईल काही? आवाज घेईल?
भरपूर आवाज आहे.
हा
तर वरती डबल बारीक पाहिजे.
नाही रे, मला नाही पास.
मग नको तर मग बघ तुला. मला बघा रे एवढीच.
मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही पाहू शकता आता या ठिकाणी पूर्ण अंधार पडलेले आहे, हे बघा, आणि हे चंद्र निघालेले. आणि आज आम्ही या रात्रीच्या वेळेला खेकडे दळायला आलोय मित्रांनो. तर पाहूया रात्रीच्या वेळेला आपल्याला आज किती खेकडे भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की माझ्या या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण आता या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूयात आपल्याला किती खेकडे भेटतात. हे बघा मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी धाव उघडल्या ते धाव बघून आपण या ठिकाणी बसणार आहेत आता किरवा दळायला. हे बघा, हा हे बघा ह्या ठिकाणी, हे बघा हे धाव आहे. इथं आता आपण हा ही दगडी इथे ठेवली ना, आपण इथे दळणार येतं. तुला भेटला का? हा, आणि हे बघा ह्या अशा दोन धावे चांगले उखरलेत. हे काय, हा हे बघा मित्रांनो, आता या ठिकाणी आता आपण किरव दळणार. तर हे बघा मित्रांनो, पूर्ण अंधार पडलेले. आणि हे बघा तुम्ही पाहू शकताय, हे चंद्र आहे, हे बघा हा चंद्र आहे. आणि पूर्ण या ठिकाणी पूर्ण काळोख आहे, अंधारी अंधार आहे पूर्ण. हे बघा पूर्ण अंधार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण हा खेकडा दळायला सुरुवात करूया आणि पाहूया आता आपल्याला किती वेळामध्ये हा खेकडा येतोय. हा बघा मित्रांनो, हे बघा पंधरा सेकंद सुद्धा झाले नाही मित्रांनो, लगेच खेकडा बाहेर आलेला आहे. हे बघा आता आपण हा पहिला खेकडा पकडलाय. हे बघा मित्रांनो, लगेच आवाज केल्यानंतर रात्रीच्या वेळेला दोन मिनिटांमध्ये खेकडा लगेच बाहेर येतोय. तर चला आता आपण हा एक पकडलाय, आता आपण याला पिशवीमध्ये ठेवूया. हे बघा मित्रांनो, आपण पिशवी आणलेली आहे हे खेकडे ठेवण्यासाठी. हे बघा, तर आता आपण हा पहिला खेकडा पकडलाय.
चला आता आपण दुसरा धाव शोधून बसूया. बघा मित्रांनो, रात्रीच्या वेळेस लगेच खेकडा बाहेर येतोय. इथं गेला बघा ह्या धावामध्ये खेकडा. आता आपण इथं बसू आणि हा खेकडा पकडणार आपण. बघा हे बघा, दोन मिनिटं झालं ना मित्रांनो, लगेच खेकडा बाहेर. हे बघा, हे बघा, आता आपण हा दुसरा खेकडा पकडला. हे बघा, चला तर आपण आपण पिशवीमध्ये
आला अर्धंगी एक कुडी हलवली आणि गेला.
गेला का मग दुसरीकडे लगेच बस, दुसरीकडे बस.
एवढा टाइम कुठं लगेच तो दोन घंटा
हा दुसरीकडे बस.
हात घातलाय दगड लोट ना.
डसला
उलटा हात घातला त्याच्या शिंगड्या कोणच धरलाय.
थांब थांब थांब, तिकडे खाली काय
हा दगड लोट ना एक यानं चावलाय. हे रे हे रे हे हे रे शिंगड्या दाबून धर.
<laughs> शिंगडा घालून धरला काय, घेतला काढून ना.
हा हे हे
<laughs> लई वेळ लागते यायला काय? नाही ना, येतात कधी कधी पटाकन.
नाही येतात पटापट, दावा चांगले लावतात.
चावू म्हणून हे खेळ बसवायचे.
खेळ बसवली. हा
हा, चावू म्हणून.
घे मग आता खिशामध्ये.
आय ग, तरी चावला ना आता शिंगडा.
चावला का? दाखव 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 दाखव.
आता कसा उचकायचा?
अय्या हे बघा बघा शिंगडा गाळलेलं तरी कसा पकडलाय. अरे बापरे, आता का सोडला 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 सोडला.
आताच्या किरवेली.
पकडला का? पकडला का? हा अरे वा, शिंगडा काढला काय?
शिंगडा गाळाला.
हा मस्त जबरदस्त आहे. हा एक नंबर आहे. आगाशी बंद, डायरेक्ट शिंगडचा चावणच बंद. हा चल बा झालं, जाऊ चल. किती वाजले? किती वाजले?
तो भरपूर धरलं रे. मग एक डझन असते.
हे बघा मित्रांनो, आज आपण रात्रीच्या वेळेला आलो आणि आज आपण एवढे हे खेकडे पकडलेत. हे बघा बघा एवढे खेकडे पकडलेत. खाली सोडायचं का?
खाली सोडतो
हा सोडू का खाली?
परत.
हे बघा मित्रांनो, आपण आता या रात्रीच्या वेळेला किती खेकडे पकडलेत. तर आपण आता खाली होतो. हे बघा मोजू आपण. हे बघा खाली कर जरा, जवळ कर जरा, धावर का.
चांगलं नाही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा. बघा मित्रांनो, अठरा खेकडं पकडलेत आपण. हे बघा.